शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकं नाही, तर मुलांच्या मनात स्वप्नांचं बीज पेरणं, असं म्हणत एका साध्या मराठी स्त्रीने भारताच्या खेड्यापाड्यातील मुलांचं आयुष्य बदललं. त्या म्हणजे Anutai Wagh. त्यांनी फक्त शाळा नाही बांधल्या, तर आदिवासी आणि दलित मुलांच्या मनात शिक्षणाची ज्योत पेटवली. त्याने उचललेल्या एका छोट्या पावलाने आज भारतात 15 लाख अंगणवाड्या उभ्या राहिल्या. त्यांनी मुलांना फक्त अक्षरं शिकवली नाही, तर माणूस बनायला शिकवलं. याच अनुताईंच्या या प्रेरणादायी प्रवासाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर Anutai Wagh यांचा जन्म 1910 साली झाला. त्यांचं वैयक्तिक आयुष्य खूप कठीण होतं. वयाच्या फक्त 13व्या वर्षी त्यांचं लग्न झालं आणि काही महिन्यातच त्यांचे पती गेले. त्यांना मुलंही झाली नाहीत. पण या दुःखावर मात करत त्यांनी आपलं आयुष्य मुलांसाठी वाहून घेतलं. आदिवासी आणि दलित मुलांना त्यांनी आपलं कुटुंब मानलं आणि त्यांच्यासाठी मायेची सावली बनल्या. 1945 साली अनुताईंनी बोर्डी इथे आपलं काम सुरू केलं. तिथे त्यांनी 12 वर्ष मेहनत केली. पण त्यांचा खरा प्रवास 1957 मध्ये डहाणू तालुक्यातील कोसबाड गावात सुरू झाला. तिथे त्यांनी त्यांच्या गुरु ताराबाई मोडक यांच्यासोबत कामाला सुरुवात केली. त्यावेळी ताराबाई 65 वर्षांच्या होत्या आणि अनुताई 47 वर्षांच्या. ताराबाई या भारतातल्या पहिल्या बालशिक्षण तज्ज्ञ होत्या. कोसबाड हे एक आदिवासी गाव होतं, जिथे मुलांना शिक्षणाचा अर्थच माहीत नव्हता. शिक्षणापासून ती मुलं इतकी लांब होती की त्यांना शाळेची भीती वाटायची. अशा परिस्थितीत अनुताई आणि ताराबाईंनी एक क्रांतिकारी पाऊल उचललं. त्यांनी अंगणवाड्यांची सुरुवात केली. अनुताई फक्त पुस्तकं शिकवायची नाहीत, त्यांनी मुलांना आंघोळ घातली, त्यांच्या डोक्यातील उवा काढल्या, त्यांच्या जखमावर औषध लावलं. मुलांना शाळेत आणण्यासाठी त्यांनी बैलगाड्यांमधून मिरवणुका सुद्धा काढल्या. तरीही काही मुलं शाळेत येत नव्हती. मग अनुताईंनी विचार केला, मुलं शाळेत येत नसतील तर शाळाच त्यांच्यापर्यंत जायला हवी. त्यांनी गावातल्या झाडाखाली अंगणवाड्या सुरू केल्या. त्यांचं एक वाक्य खूप प्रसिद्ध आहे, शाळा म्हणजे मुलांच्या अंगणातलं झाड असायला हवं. हा त्यांचा साधा पण खोल विचार त्यांच्या कामाचा पाया बनला. ताराबाई आणि अनुताईंनी निसर्गाला त्यांचा गुरु बनवलं. झाडं, पानं, फुलं, शंख, शिंपले हे सगळं त्यांनी शिकवण्यासाठी वापरलं. गेरू, चुनखडी, पिवळी माती यांचे रंग बनवले. वडाच्या फांद्यांपासून ब्रश तयार केले. त्यांच्या शाळेत गाणी, गप्पा, खेळ, ओढ्यात आंघोळ करणं, फुलं गोळा करणं हे सगळं होत होतं. मुलांना शिक्षण कंटाळवाणं वाटू नये म्हणून त्यांनी शिक्षणाला खेळाशी जोडलं. यामुळे मुलं हसत खेळत शिकू लागली. पुढे अनुताईंनी पाळणाघरं सुरू केली. ही त्यांची आणखी एक मोठी कामगिरी.
आदिवासी गावात आई वडील कामासाठी बाहेर जायचे. मोठी मुलं विटांच्या भट्टीवर काम करायची, तर लहान मुलं भावंड सांभाळायची. अशा मुलांना शाळेत येणं शक्य व्हावं म्हणून अनुताईंनी पाळणाघरं उघडली. तिथे लहान मुलांना जेवण मिळायचं, त्यांची काळजी घेतली जायची. मोठी मुलं आपल्या धाकट्या भावंडांना शाळेत आणायची आणि घरी जाताना परत घेऊन जायची. ही कल्पना इतकी यशस्वी झाली की अनेक मुलांना शाळेची दारं खुली झाली. दरम्यान अनुताई आणि ताराबाईंचं नातं खूप खासच होतं. ताराबाई त्यांना घरातील कर्ता पुरुष म्हणायच्या. ताराबाईंच्या प्रत्येक कल्पनेला अनुताईंनी प्रत्यक्षात आणलं. 1973 साली ताराबाई गेल्या. त्याआधीच त्यांनी अनुताईंनी आपल्याला अग्नी द्यावा अशी इच्छा व्यक्त केली होती. अनुताईंनी सुद्धा ती इच्छा पूर्ण केली. अनुताईंनी फक्त मुलांनाच नाही तर आदिवासी महिलांना सुद्धा स्वावलंबी बनवलं. त्यांनी विकासवाडी शबरी उद्योगालय सुरू केलं. तिथे महिलांना मसाले, पापड, लोणची इत्यादी बनवायला शिकवलं आणि त्यांच्या विक्रीतून त्यांना उत्पन्नही मिळालं. अनुताईंनी स्वतःचा छापखाना सुरू केला, जिथे बालवाड्यांसाठी गाणी, गोष्टी आणि शिक्षण पत्रिका नावाचं मासिक छापलं जायचं. यामुळे त्यांच्या संस्थेला आर्थिक बळ मिळालं. अनुताईंच्या कामाची एक खास गोष्ट म्हणजे त्यांचा दाभोण प्रकल्प. एकदा त्या दाभोण गावात गेल्या. तिथे त्यांना काही मुलं दिसली. फाटके कपडे, विस्कटलेले केस, पण चेहरा हसतमुख. अनुताईंनी त्यांना विचारलं, शाळेत जाता का? एक मुलगा म्हणाला, कोणती शाळा? मास्तर कुठे येतो? हे ऐकून अनुताईंना धक्काच बसला. त्याच क्षणी त्यांनी ठरवलं की इथे शाळा सुरू व्हायला हवी. यातूनच दाभोण प्रकल्प आणि ग्राममंगल संस्था जन्माला आली. त्यांनी ही जबाबदारी त्यांचे मामेभाऊ प्राध्यापक रमेश पानसे यांच्यावर सोपवली. पुढे पानसे यांनीही अनुताईंचं काम पुढे नेलं. अनुताईंनी मूकबधीर मुलांसाठी सुद्धा शाळा सुरू केली. मंगला देशपांडे यांनी त्यांना ही कल्पना सुचवली. सुरुवातीला अनुताईंना हे काम अवघड वाटलं, पण आदिवासी मूकबधीर मुलांच्या समस्यांनी त्यांचं मन हेलावलं. 1980 साली त्यांनी डहाणूच्या मासोली भागात मूकबधीर बालविकास केंद्र सुरू केलं. अनुताईंच्या कार्याचा सन्मान अनेकदा झाला. 1981 साली महाराष्ट्र शासनाने त्यांना आणि मंगला देशपांडे यांना सावित्री पारितोषिक दिलं. भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्काराने गौरवलं. पण अनुताईंसाठी खरं बक्षीस होतं मुलांच्या चेहऱ्यावरचं हसू आणि त्यांच्या डोळ्यातील स्वप्न. 1992 साली कोसबाड इथे अनुताई गेल्या, पण त्यांनी पेटवलेली शिक्षणाची मशाल आजही तेवतीये. त्यांच्या कार्यामुळे आज भारतात 15 लाख अंगणवाड्या मुलांना शिक्षण देत आहेत. अनुताईंची ही कहाणी फक्त शिक्षणाची नाही, तर प्रेम, करुणा आणि समर्पणाची सुद्धा आहे. त्या म्हणायच्या, शिक्षण म्हणजे मुलांना माणूस बनवणं, आणि खरंच त्यांनी हजारो मुलांना माणूस बनवलं. अनुताईंच्या या प्रेरणादायी प्रवासाला खरोखर सलाम. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इन्स्पिरेशनल स्टोरीज जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.